भद्रावती तालुक्यातील कुरोडा येथील शेतकरी परमेश्वर मेश्राम यांनी तहसील कार्यालयासमोर सव्वीस सप्टेंबरला अ, विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यानंतर त्यांना अ, दवाखान्यात भरती केल्यानंतर अकरा दिवसांनी त्यांचा मृत्यू झालेला आहे. अ, त्यांच्या परिवाराकडून त्यांची बॉडी घेण्यास नकार केलेला आहे. आपल्यासोबत त्यांचा परिवार आहे. काय प्रकरण आहे आणि काय मागणी आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, तुमच्या अ, पतीचं मरण पावले आहे, काय सांगाल तुम्ही त्या संदर्भात?
माझे पती या धानोरकर परिवाराला त्रासूनच मेले आहे. कारण का वीस वर्ष सारखे कोर्टामध्ये ठेपा देऊ देऊ, तहसील कार्यालयामध्ये ठेपा देऊ देऊ थकून गेले होते. नायब तहसीलदार आणि तहसीलदारांनी त्यांच्याकडून पैशाची मांग केली. आम्ही आपलं घरदार सगळं विकून त्यांना पैसे पैसे दिले. माझ्या मुलाची जिंदगी बर्बाद झाली, माझ्या मुलांचं शिक्षण पाणी सगळं बर्बाद होऊन गेलं. माझे घरचे त्रासले, थकले पूर्ण आणि त्यांनी आपला निर्णय घेतला की आता शेवटचा उपाय माझ्याजवळ एकच आहे बा, विष पिणे. आणि धोक्याने शेती घेतली बालू धानोरकरांनी. चेक दिले, चेक बाउन्स केले. त्यांच्याकडे पुन्हा पुन्हा जात होते की पैसा द्या, पैसा द्या, पण त्यांनी त्याच्यावर काहीच ऍक्शन केलं नाही. मग कोर्टामध्ये केस जिंकली दोन दोन भद्रावती आणि वरोरा. त्यांच्यानंतर पुन्हा तहसील कार्यालयामध्ये फेरफारसाठी जात होते, पण फेरफार काही बनलं नाही. अखेरीस त्यांना आपलाच मार्ग चांगलं समजलं विष पिऊन.
आता तुमची प्रशासनाकडे मागणी काय आहे?
प्रशासनाकडे एकच मागणी आहे की आमच्या नावानं आमचं वावर करावं बा, सातबारा बनवावं, आम्हाला जे हक्क आहे ते हक्क द्यावं. ज्या आणि ज्याच्यामुळे माझ्या घरच्यांनी विष प्राशन केलं आहे त्यांना मनुष्य वादाचा गुन्हा दाखल करावा.
अ, आपल्यासोबत त्यांची मुलगी सुद्धा आहे, आपण त्यांच्यासोबत बोलू आहे. अ, ताई, काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
या प्रकरणामध्ये तहसीलदार आणि नायब तहसीलदार हे गुन्हेगार आहे. मग त्यांच्यामुळे त्रासूनच त्यांनी काम केलं नाही माझ्या पप्पाचं, म्हणून त्यांनी विष प्राशन केलं. त्यांनी इतका त्रास दिला माझ्या पप्पाला मानसिक. ते घरी राहायचे तरी काय विचार करत राहायचे आम्हालाच नाही माहिती. म्हणायचे मी आज आहो उद्या नाही आहो असं त्यांनी म- आम्हाला तर वाटते त्यांच्यामुळे त्रासून त्यांनी खूप आधीच विचार केला की आता विषच पिणं हे गरजेचं आहे आणि तेव्हाच काम होणार. पण ते करून सुद्धा आमचं काम झालेलं नाही आहे अजून.
अ, आता तुमची पुढची भूमिका काय असेल? म्हणजे तुम्ही अद्याप म- मृतदेह हाती घेतलेला नाही आहे, तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
जेव्हापर्यंत शेत आमच्या आमच्या नावावर होणार नाही, त्याच्यावर आम्हाला ताबा मिळणार नाही, तेव्हापर्यंत आम्ही मृतदेह नेणार नाही. कारण की माझ्या पप्पाची इच्छा होती की ते शेत आम्हाला मिळावं, ते आमच्या हक्काचं आहे ना, ते आम्हाला मिळायला पाहिजे. त्याच्यासाठीच त्यांनी इतके झटले. तर ते नाही मिळालं तर त्यांच्या मरणाला फायदाच काय आहे? ज्या प्रकरणात ज्या शेतासाठी ते त्यांनी विष प्राशन केलं, न्यायासाठी इथे कोर्टामध्ये जात होते, पण ते ते जाऊन सुद्धा त्यांचं काम झालं नाही, त्यामुळे त्यांना विष प्यावं लागलं. म्हणून अजून सुद्धा आमचं काम झालेलं नाहीये, म्हणून आम्ही बॉडी नेणार नाही. आणि जेव्हा ते आमच्या ताब्यामध्ये येणार तेव्हाच आम्ही बॉडी नेऊ आणि तिथेच दफन करू.
जोपर्यंत आम्हाला शेतीचा हक्क आणि अ, अ, जमीन आमच्या नावावर होणार नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह घेणार घेण्या घेणार नाही असं त्यांच्या परिवाराचं म्हणणं आहे. Bhairav Divse, Aadhar News Network, Chandrapur.